कैलासवासी डॉक्टर अण्णासाहेब भाईदास पाटील यांच्या जयंतीनिमित्त दीडशेहून अधिक रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया. याबाबत वृत्त असे की खानदेश रत्न व वैद्यकीय क्षेत्रातील भीष्माचार्य कैलासवासी डॉक्टर अण्णासाहेब भाईदास चुडामण पाटील यांची जयंतीनिमित्ताने शनिवारी आज दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी भव्य मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले. यासाठी जे जे वैद्यकीय महाविद्यालयाचे माजी अधिष्ठाता व महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने व डॉक्टर रागिनी पारेख हे रुग्णांचे मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरात मोफत तपासण्या व मोफत ऑपरेशन करत असून दीडशेहून अधिक रुग्णांचं या ठिकाणी मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आज पार पडत आहे, ज्यात रुग्णांना मोफत जेवणाची व्यवस्था, ऑपरेशन नंतर रुग्णांना मोफत औषधी, चष्मे वाटप करण्यात येणार असून या शिबिरात दोनशेहून अधिक रुग्णांनी भव्य मोफत शस्त्रक्रिया शिबिराचा लाभ घेतला. तर यावेळी जे जे वैद्यकीय महाविद्यालयाचे माजी अधिष्ठाता व महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने, डॉक्टर रागिनी पारेख, जवाहर मेडिकल फाउंडेशनचे अध्यक्ष तथा आमदार कुणालबाबा पाटील, सचिव डॉक्टर ममताताई शैलेंद्र पाटील, सहसचिव श्रीमती संगीताताई नेहल पाटील, नेत्र विभाग H D doctor Suresh Wadgaonkar, A C P M medical college धुळेचे अधिष्ठाता doctor Nitin Kulkarni, doctor Gaurav Patil, doctor Dole, doctor Buwa, doctor Devtade, doctor Abhishek, P R O Hemant Patil आदी सर्व जवाहर मेडिकल फाउंडेशनचे पदाधिकारी, त्याचबरोबर कॉलेजचे अधिकारी कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर येत्या काळात पुन्हा दर सहा महिन्यानंतर, वर्षानंतर अशा प्रकारचे भव्य मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर राबविण्यात येणार असून याचा लाभ सर्व रुग्णांनी घ्यावा असे देखील आवाहन या माध्यमातून करण्यात आले.
नमस्कार, मी डॉक्टर सुरेंद्र वडगावकर, विभाग प्रमुख, नेत्र रोग department, A C P M medical college. आज या ठिकाणी आपण जमलेलो आहोत ते मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर या निमित्ताने डॉक्टर भाईदास अण्णा पाटील सर यांच्या जयंतीनिमित्त आपण हा मेगा कॅम्प ठेवलेला आहे. या मेगा कॅम्पमध्ये आपलं उद्दिष्ट मोतीबिंदू लेन्स टाकून शस्त्रक्रिया जवळपास आपण दीडशे करणार आहोत. या शिबिरासाठी मुंबईचे तज्ज्ञ आणि महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने हे इथे उपस्थित झाले आहे. त्यांच्याबरोबर त्यांची सहकारी डॉक्टर डॉक्टर रागिनी पारेख हे दोघं इथे आहेत. इथे शस्त्रक्रिया करणार आहेत. कालपासून त्यांचा इथे मुक्काम आहे. काल त्यांनी जवळपास आपण सिलेक्ट केलेले दोनशे पन्नास पेशंट पाहिले, त्यापैकी एकशे पन्नास पेशंट आपण एकशे सत्तर पेशंट आपण फिट केले आणि एकशे पन्नास सत्तरपैकी आपण एकशे पन्नास पेशंटवरती आज जवळपास शस्त्रक्रिया करणार आहे. सकाळी आता नऊ वाजेपासून ही शस्त्रक्रिया सुरू झाली आहे. डॉक्टर रागिनी पारेख आणि डॉक्टर तात्याराव लहाने सर हे मध्ये आता शस्त्रक्रिया करत आहेत. असेच आपण ही शस्त्रक्रिया पुन्हा पण चालू ठेवणार आहोत दरवर्षी किंवा दर सहा महिन्यांनी, असा आपला या मेडिकल कॉलेजचा उद्देश आहे.
मन मानस.
महाशिबिर किंवा मेगा कॅम्प या प्रकारात आपण घेणार आहोत. यामध्ये जे रुग्ण ज्यांचे आपण शस्त्रक्रिया करणार नाही, होणार नाहीत किंवा काही कारणास्तव ते अनफिट झाले आहेत, त्यांना पुन्हा आपण रुटीनमध्ये आपल्या नेहमीच्या ओपीडीमध्ये ओटीमध्ये शस्त्रक्रिया करून घेणार आहोत. म्हणजे रुग्णांनी नाराज न होता पुन्हा ह्या डिपार्टमेंटशी संपर्क साधून त्यांचा फिटनेस पूर्ण झाल्यावर त्यांनी इथे शस्त्रक्रियेसाठी यावं हे मी सर्वांना आवाहन करतो. ही शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत होणार आहे. या शस्त्रक्रिया जिल्हा अंधत्व नियंत्रण समिती याच्या अंतर्गत आणि राष्ट्रीय अंधत्व निवारण समिती संस्था याच्या अंतर्गत मोफत होणार आहे. पेशंटला मोफत ऑपरेशन लेन्स टाकून पेशंटला मोफत राहायची सोय, पेशंटला मोफत जेवण आणि तसेच <clears throat> पेशंटला मो मोफत औषधे सोबत गॉगल आणि चष्मे आपण देणार आहोत. त्यामुळे इथे येणाऱ्या रुग्णांचा फायदा होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, जे रुग्ण गोरगरीब आहेत, ज्या जे कुठे पोचू शकत नाहीत, ज्यांच्या डोळ्यांचे बरेच कॉम्प्लिकेशन आहेत, रिजेक्टेड पेशंट, असे पेशंट डॉक्टर लहाने सर आणि रागिनी मॅडम करणार आहेत. कधी गरज पडली, काही लोक जे असे कॉम्प्लिकेटेड त्यांचे शस्त्रक्रिया आहेत त्यांना आपण मुंबईला सरांकडे पाठवू शकतो आणि सरांनी तसं सांगितले माझ्याकडे पाठवून द्या, मी ते करून देईन. ह्या सग सर्व कार्यक्रमामागे आपल्या संस्थेचे चेअरमन डॉक्टर कुणाल सॉरी आमदार श्री कुणाल बाबासाहेब तसेच Mamata madam, doctor Shailendra Patil sir यांचं भरपूर मेहनत आणि तसेच आपले principal dean sir doctor Nitin Kulkarni यांचं अत्यंत मोलाचं मार्गदर्शन लाभलं आहे. हे शस्त्रक्रिया, हे सगळं शिबिर ज्याला यशस्वी होण्यासाठी ह्या कॉलेजच्या सर्व डिपार्टमेंटचे डॉक्टर्स, सर्व डिपार्टमेंटचे रेसिडेंट्स तसेच आमच्या डिपार्टमेंटचे रेसिडेंट सहकारी, मेडिसिन, ॲनेस्थेशिया, सर्जरी आणि पॅथॉलॉजी लॅब तसेच मायक्रोबायोलॉजी लॅब या सर्वांचं सहकार्य, लाभलेला आहे आणि सर्वजण तसेच ब्रदर, सिस्टर आणि सगळे वॉर्ड बॉय शिबिर यशस्वी होण्यासाठी अत्यंत मेहनतीने काम करीत आहोत. एखाद्याचं नाव चुकून राहिलं असेल तर अननोईंगली आणि नोईंगली ते आम्हाला मदत करतायत. तर आपण ही शस्त्र शिबिर यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करूया आणि पेशंटला एक चांगली दृष्टी मिळावी या दृष्टिकोनातून आपण काम करूया. धन्यवाद.